Abdul Sattar आणि वादग्रस्त वक्तव्य हे समीकरण नवं नाहीये, पण आजची त्यांची भाषा बघता बोलणारे मंत्री आहेत का असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. झालं असं की साहेबांचा वाढदिवस होता आणि त्यामध्ये गौतमी पाटलांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नेहमीप्रमाणे हुल्लडबाज तरुणांनी कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला आणि हे सत्तारांना सहन झालं नाही आणि त्यांनी थेट पोलिसांना लाठीमार करण्याचे आदेश दिले. पण ते आदेश देत असताना त्यांची भाषा ऐकली की संताप आल्याशिवाय राहणार नाही. नेमका हा प्रकार काय आहे आपण सविस्तर पाहूया.
हे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची मारा त्यांना.
अधिकार नसतानाही लाठीमाराचे आदेश देण्याचा,
तोपर्यंत कार्यक्रम होणार नाही.
गोरगरिबांचे आईबाप काढण्याचा
ए खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली.
आणि भर कार्यक्रमात शिवीगाळ करण्याचा माज येतो कुठून?
ए खाली बैस. तुझ्या पाहिला तो कार्यक्रम.
मंत्री Abdul सत्तारांची ही भाषा ऐकल्यानंतर तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल. तर हे सगळं घडलंय Abdul Sattar यांच्या बर्थडेच्या दिवशी. एक जानेवारी दोन हजार चोवीस राज्याचे अल्पसंख्याक मंत्री Abdul Sattar यांचा एकोणसाठावा वाढदिवस. मंत्री साहेबांचा बर्थडे थाटामाटात साजरा करण्यासाठी गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचा घाट घातला होता. पण गौतमीपेक्षा तिला पाहायला आलेली गर्दीच जास्त थिरकू लागली. अखेर Abdul Sattar यांनी माईक हातात घेतला. सत्तारांच्या आदेशानंतर पोलिसांनी गौतमीला पाहायला आलेल्या तरुणांवर लाठी नाचवायला सुरुवात केली.
खाली बसणार नाही तोपर्यंत कार्यक्रम होणार नाही. जे खाली बसणार नाही त्यांना पोलिसांनी.
महाराष्ट्राला कोपलेल्या आणि अस्सल गावरान भाषेत शिव्या हासडणाऱ्या Abdul सत्तारांचं दर्शन घडलं.
हे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस. तुझ्या पाहिला तो कार्यक्रम आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली.
सत्तार यांच्या बर्थडेच्या कार्यक्रमात झालेला हा तमाशा व्हायरल झाला. सत्तारांवर टीका करण्याची विरोधकांना आयती संधीच मिळाली.
मला माहीत नाही त्याच्याविषयी. अशा गोष्टी ज्या आहेत हे या सरकारचे चरित्र आहे. किती वेळा त्या माणसावर बोलायचं?
बोलावं ना, त्यांचे प्रवक्ते आहेत ते बोलतील. महाराष्ट्रात इतर सुद्धा अनेक राजकीय पक्ष आहेत, महिला आहेत, त्या बोलतील ना, आम्ही बघू ना त्याचं काय करायचं.
ही भाषा म्हणजे गुंड प्रवृत्तीची भाषा, मगरुरीची भाषा, मस्तीची भाषा. हे काय या सरकारला हे अभिप्रेत असेल तर त्यांचे पाय दाबत त्यांचा सत्कार त्यांनी करावा आणि थोडी तरी जरी या महाराष्ट्राच्या संस्कृतीची पूज राखायची असेल तर क्षणाचाही विलंब न करता अशा व्यक्तीला बाहेर काढावं असं आवाहन मी करतोय.
विरोधकांनी कार्यक्रमाचा विचका करण्यासाठी हुल्लडबाज सोडले होते असा आरोप सत्तारांनी केला. तसंच ज्या तोंडानं शिव्या हासडल्या त्याच तोंडानं दिलगिरी सुद्धा व्यक्त केली आहे.
काल सिल्लोड शहरामध्ये रात्री गौतमी पाटलांची लावणीचा कार्यक्रम होता, पुण्याचा ऑर्केस्ट्रा होता. या कार्यक्रमामध्ये साठ ते पासष्ट हजार लोक आले आणि या परिस्थितीमध्ये काही विरोधी पक्षाचे पाच पंचवीस हुल्लडबाज लोक तिथे पाठवून तो कार्यक्रम फेल व्हावा, कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचा काम आणि विशेषतः उद्ध्वस्त त्याला उधळण्याचा काम याचा काही लोकांचा कट होता, त्या पाच पंचवीस लोकांचा, त्यांना कंट्रोल करण्यासाठी आमची ग्रामीण भागाची जी बोली आहे त्या शब्दामध्ये मी बोललो आणि याच्याबद्दलही कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेन.
आधी बरळायचं आणि मग माफी मागायची, अब्दुल सत्तारांची जुनीच सवय. सुप्रिया सुळेंवर टीका करताना सुद्धा अब्दुल सत्तारांची जीभ घसरली होती आणि प्रकरण अंगाशी येतंय म्हटल्यानंतर दिलगिरी व्यक्त करत सारवासारव केली.
त्यांना खोके खोके जे बोलतात त्यांचे डोके तपासावं लागेल. हे लोक स्वतः जे आपला धंदा आहे, राजकारणच भिकारी धंदा आहे. आम्ही दररोज मतं मागतो, नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभा, हे मताची भीक मागणारे भिकारी नाही आहे. मग काय हे फक्त यांचे पतिदेव एक उद्योगपती आहे तर यांना काय उद्योगपतीचा दर्जा द्यायचा का?
मंत्रीपद मिळाल्यानंतर एका कार्यक्रमात सत्तारांचा पारा कसा चढला होता तुम्हीच बघा.
नितीन पाटील, एक मिनिट थांबा जरा. नाही तुम्ही याच्यानंतर तुमच्या कार्यक्रमाला नाही, आम्ही चूक केली का तुम्हाला? तुम्ही कोणताही कार्यक्रम घ्या आम्ही येऊ, तर असं बोललो होतं का मी खुसखुस करीन इकडे ऐकेल. तर हे जे बोलले आहे थोडा थोडा सुधर, टप्प्या टप्प्याने माणूस सुधारतो, एकदम सुधरत नाही माणूस. काही ना काही फॉल्ट असतो आमच्यामध्ये, सर्वांमध्ये फॉल्ट आहे माझ्या सहित, पण ते फॉल्ट थोडा थोडा दुरुस्त करावं लागेल. काय बोलायचं, कधी बोलायचं, कसा बोलायचा, कोणाचा विषय, याचाच विषय चालू आहे. माझी इच्छा आहे पुढं का तुमचा तुम्हाला काही व्हायचं आहे तर तसं नितीन पाटलाला बी व्हायचं आहे. गाजर, अरे आमदार करायचा सतीश चव्हाण साहेब तुमच्यासारखे गाजराचा धंदा नाही आमचा. आमचा हातभर इधर की हातभर उधर, हा यांचा धंदा करते का? कमजोर कमकुवत माणसं असे धंदे करतात. आपला एकमेव खमक्या हुकमी एक्का असतो. अनेकदा बोललो, ज्या वेळेस कराड साहेबाला मी डायरेक्टर होऊ दिलो नाही तर ती गाजर होती का डॉक्टर दिनेशला?
थोडक्यात काय तर आपल्या वाणीमुळे वारंवार अडचणीत येऊन सुद्धा Abdul Sattar काही धडा घेताना दिसत नाहीत. पण हा माज सत्तेचा आहे की त्यांचा स्वभाव वैशिष्ट्य? कारण काहीही असलं तरी लोकप्रतिनिधींना असं वागणं शोभणार नाही. आणि ही गोष्ट सत्तारांना कधी उमगणार की येरे माझ्या मागल्याच. सचिन जिरे, pudhari news, Sillod, Sambhajinagar.